प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सध्या ह्या देशामध्ये सडक्या जातीवादी आणि नीच धर्मांध किड्यांनी हैदोस घातलाय, थैमान मांडलंय. त्यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. त्यांनी या देशाच्या एकतेवरती, देशाच्या एकात्मतेवरती, देशाच्या संविधानावरती, देशाच्या लोकशाहीवरती आणि देशाच्या संविधान निर्मात्यावरती हल्ले करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहे. त्यांना धाक राहिलेला नाही, कारण त्यांना असं वाटतंय की आमच्या विचारसरणीचे सरकार या देशामध्ये आहे, आम्हाला कोणी काही करू शकणार नाही आणि म्हणून त्यांची हिंमत वाढलेली आहे. महाराष्ट्राच्या परभणीमध्ये एक तो कोण हराम हरामी देशद्रोही, त्या हरामी देशद्रोह्यानं भारताच्या संविधानाची विटंबना केली. संविधानाची विटंबना करणारा तो देशद्रोही हरामी जिवंत आहे, परंतु ज्यांनी संविधानाच्या सन्मानार्थ आंदोलन केलं त्या शहीद सोमनाथ सूर्यवंशींना मात्र जीव जाईस्तवर मारून टाकण्यात आलं, मारण्यात आलं. आणि म्हणून बर ह्या देशामध्ये एक आश्चर्यजनक गोष्ट अशी घडते की जे जे कोणी हरामी देशद्रोही भारतीय संविधानावरती हल्ले करतात, त्याची विटंबना करतात, भारतीय संविधान निर्माते डॉ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करतात, ते ते देशद्रोही गद्दार ताबडतोब माथे फिरू म्हणून घोषित होतात. या माथे फिरूंना या देशामधलं फक्त संविधान आणि संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकरांच्या फक्त प्रतिमा दिसतात, बाकी यांना संडास खाण्याची बुद्धी का येत नाही? त्यावेळेला हे माथे फिरून असतात. मित्रांनो, काल परवा जे परभणीमध्ये घडलं त्या नालायक नीच विचारसरणीच्या कोण तो पवार नावाचा कोण आहे तो गद्दार देशद्रोही, त्याला जर फाशी दिली असती तर आज पंजाबच्या अमृत अमृतसरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवरती, पुतळ्यावरती हातोडा मारण्याची हिंमत जो कोणी आकाशदीप का कोण तो नालायक हरामी आहे, देशद्रोही, त्या हरामी देशद्रोह्याची हिंमत झाली नसती. परंतु ह्या देशद्रोह्यांना माहीत आहे की आमचं ह्या देशामध्ये कोणी वाकडं करणार नाही, उलट आम्हाला संरक्षण मिळणार आहे. आंदोलन करणारे मरतील, संविधानाच्या सन्मानाकरता, संविधान निर्मात्याच्या सन्मानाकरता जे आंदोलन करतील ते मरतील. या देशात त्यांना मर मरण आहे, आम्हाला मात्र काही करणार नाही. ही मानसिकता ह्या हलकट हरामा नालायकांची झाल्यामुळे त्यांची हिंमत वाढलेली आहे, त्यांचे मनोबल वाढलेलं आहे. या देशामध्ये महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महा राज्यात संविधान विरोधी देशद्रोह्यांना शिक्षा व्हावी म्हणून आणि संविधानवाद्याची जी हत्या करण्यात आली त्याला न्याय मिळावा म्हणून परभणी ते मुंबई वाया औरंगाबाद इतका पाचशे साडेपाचशे किलोमीटर अंतर पायी पायी लॉंग मार्च काढावा लागतो. आमच्या आया बहिणी त्या पायी चालताना त्या लॉंग मार्चमध्ये बेशुद्ध होऊन पडल्या, तरी इथल्या जे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील सरकारला, गेंड्याच्या कातडीच्या सरकारला दया येत नाही, माया येत नाही. अर्थात त्यांनी आमच्यावरती दया माया करावी, आम्ही त्यांना काही तशी भीकही मागत नाही, परंतु न्यायाची अपेक्षा ह्या महाराष्ट्रातील जनतेनं, भले विरोधक तुम्हाला म्हणतात की ई व्ही एम मशीनीमुळे तुम्ही निवडून आलेले आहात, हे जर खरे असलं तरी ते तुम्ही मान्य करायला तयार नाही. तुम्ही म्हणता जनतेनं आम्हाला निवडून दिलं. जर या जनतेनं तुम्हाला निवडून दिलंय तर त्या जनतेची अपेक्षा आहे तुमच्याकडून न्यायाची. मी अन्यायकारक जर वागत असाल तर मात्र ते आम्ही सहन करणार नाही. ह्या देशामध्ये लॉंग मार्च काढावा लागतो न्यायासाठी, आणि त्यामुळे या जातीवादी, धर्मांधवादी आतंकवाद्यांचे मनोबल वाढले. अरे सडक्या जातीवादी धर्मांधवादी किड्यांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फक्त व्यक्ती नाही, हे विचार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या या देशाच्या बापाचे बाप आहेत, ते एक विचार आहेत. तुम्ही त्यांचे पुतळे तोडाल, त्यांच्या विचारांचं काय? नालायकांनो, बाबासाहेब हे पुतळ्यात नाहीत, बाबासाहेब इथल्या प्रत्येक भारतीयांच्या मेंदूत आहेत. बाबासाहेब इथल्या भारताच्या मातीच्या कणा कणात बाबासाहेब आहे. बाबासाहेब इथल्या भारतीयांच्या मना मनात बाबासाहेब आहे. बाबासाहेबांचे पुतळे तुम्ही तोडाल, परंतु बाबासाहेबांच्या विचारांना तुम्ही खोडू शकाल काय? बाबासाहेबांच्या विचारांना तुम्ही नष्ट करू शकाल काय?
काली बाबासाहेब तुम्हाला एकटे एकटे बाबासाहेब कालही तुम्हाला उरून पुरले, आजही आम्ही कपाळ करंटे जरी बाबासाहेबांची लेकरं जरी गद्दार होऊन तुमच्याशी हात मिळवणी केली असेल निवडणुकीच्या वेळेला, तुम्हाला निवडून देण्याचं पाप आम्ही केलं असेल, परंतु आजच्या घडीला सुद्धा एकटे बाबासाहेब तुम्हाला उरून पुरतायत. आणि तुम्हाला बाबासाहेबांचे विचार तुमच्या प्रत्येक मनसुबेच्या आड येत आहेत आणि म्हणून तुम्ही बाबासाहेबांच्या प्रतिमांवरती हल्ले चढवण्याचं काम करत आहे. मित्रांनो, हा जो कोणी पंजाबमधला अमृतसरमधला नालायक नीच जो कोणी आहे आकाशदीप, याला जरी पकडलं असलं तरी त्याचे खरे मास्टर माइंड कोण आहेत, याची जी मनोवृत्ती ज्यांनी खतपाणी घातली याच्या मनोवृत्तीला ते नालायक मास्टर माइंड कोण आहे याचा शोध घेऊन त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांवरती हल्ले केले म्हणून बाबासाहेबांचे विचार काही तुमच्या बापाच्या बापाला, तुमच्या सतरा पिढ्यांना, तुमच्या हजारो पिढ्यांना बाबासाहेबांचे विचार खोडता येणार नाही. तुम्हाला बाबा बाबासाहेबांचे विचार तुम्हाला नष्ट करता येणार नाही, हे लक्षात घ्या वळवळ वळवळणाऱ्या किड्यांनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विचार आहे, विचारधारा आहे, ती तुम्ही नष्ट नाही करू शकणार. आणि जो प्रकार पंजाबमधल्या अमृतसरमध्ये घडला त्या प्रकाराचा मी भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या वतीनं आणि तमाम लोकशाहीवाद्यांच्या वतीनं जाहीर धिक्कार करतो. आणि जो कोणी मनोरुग्ण मनोरुग्ण नाही तो तो हरामी बरोबर बाबासाहेबांच्या पुतळ्याची इथं का गेला तो, त्या हराम्यानं बरोबर संविधानावरती का हल्ला केला? आ तो हा मनोरुग्ण आहे, त्या मनोरुग्णाला योग्य ती शिक्षा झाली पाहिजे कायद्यानं. बाबासाहेबांच्या कायद्यावरती आम्हाला विश्वास आहे की तुम्ही तो द्याल न्याय. अजूनही आम्हाला विश्वास आहे तुमच्याबद्दल की तो तुम्ही न्याय द्याल. आणि पंजाब पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचे सरकार असल्यामुळं आम्हाला अधिक विश्वास आहे की तिथं आम्हाला न्याय मिळू शकतो. कायद्यानं अद्दल घडवा, पुन्हा असा कोणताही हरामी जन्माला येणार नाही, असं धारिष्ट करणार नाही, अशी त्याला अद्दल घडवा. ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी पंजाबमधील भगवंत सिंग मान यांच्या सरकारला.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.